प्रश्न तुमचे उत्तर आमचे कोटमगाव येथे देवीच्या दर्शनासाठी जात असताना फते नाक्यावर ओम गुरुदेव हॉटेल समोर मागून येणाऱ्या टँकरने धडक दिल्याने जयश्री मोहन शेळके वय सहा वर्ष हिचा जागीच मृत्यू झालाय तर आजोबा देवीदास शेळके गंभीर जखमी झाले आहेत शहरातील चांडालिया हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत काल रात्री पिंटू आहेर यांचा याच रस्त्यावर अपघाती निधन झाल्याने नगर मनमाड रोड अपघाताचा सापळा बनलाय की काय असा प्रश्न नक्की निर्माण होतो एकीकडे वारंवार होणारी वाहतुकीची कोंडी तर दुसरीकडे वाढते अपघात यामुळे प्रशासन देखील हातपन झालंय या अपघातांना दिशादर्शक फलकावर होणारी बेसुमार जाहिरातबाजी देखील कारणीभूत असल्याने संबंधित अधिकारी काय करतात हा देखील प्रश्नच आहे न्यूज लोकतंत्र एटीन साठी भीमा मांजरे एवला कोटम गाव चाललो होतो देवीला मागून कन पेट्रोल टँकर आला त्याला पूर्ण मुंडक काढून घेतलं पण मागून कट आणला त्यांना आणि आमची गाडी एकदम कमी साईडला होती मागून आमच्या कॅर म्हणजे डिकीला धक्का लागला गाडीचा आणि मग लोटली गाडी दोघ नात लात अच्छा मग त्याच्यानंतर गाडीवाला थांबला मागे माणसं ना खूप तात्काळ उचललं लात ना। जागे गेली